देहू आणि आळंदीहून निघालेल्या संतांच्या पालख्यांचे काल पुणे शहरात भव्य आगमन झाले असता संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी पुण्यात काल आणि आज मुक्कामी असताना भवानीपेठ पालखी विठोबा चौक येथे श्री सत्तावीसा जैन सिटी ग्रुपच्या वतीने वारकऱ्यांना सकाळी पोहे, चहा, बिस्किट, गुडदाणी पॅकेट, स्टीलचे ग्लास वाटप करण्यात आले. गेल्या सोळा वर्षांपासून सातत्याने ही सेवा दिली जाते. कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांच्या हस्ते वाटप करून वारकऱ्यांची सेवा करण्यात आली. यावेळी श्री सत्तावीसा जैन सिटी ग्रुपचे अध्यक्ष दिलीप देवीचंद मुत्था, उपाध्यक्ष वस्तिमल सोलंकी, सेक्रेटरी मूलचंद ओसवाल, कार्याध्यक्ष भरत वस्तिमल सोलंकी, ॲडव्होकेट सोहनलाल सिरोहिया, किरण धनराज जैन, जयंतीलाल बाबूलाल सोलंकी, राजेंद्र जैन, सुरेश सोलंकी, जीतू सिरोहिया व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
जैन समाजाच्या वतीने पुण्यनगरीमध्ये आलेल्या सर्व वैष्णवांचं मनापासून स्वागत केलं जातं. गेले अनेक वर्ष या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा मनोभावे वृत्तीने या ठिकाणी आज सत्तावीस ग्रुप करतो आणि आपण जे आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गाने चाललेल्या सर्व वारकऱ्यांना त्यांची सेवा करून आपलं सुद्धा आध्यात्मिक उन्नती आपली सुद्धा होत असते. आज जर आपण बघितलं तर पांडुरंगाने सुद्धा त्याच्या भक्ताच्या घरी पाणी भरलं. आज तसं वारकऱ्यांची सेवा करून आपण सुद्धा या वारीत आपलं योगदान आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा आपण देत असतो आणि आपल्याला जे संस्कार झालेले आहेत की आपण आपल्या या सर्वांची सेवा करावी, ते संस्कार आपण अतिशय चांगल्या पद्धतीने राबवता. पुन्हा एकदा सर्व वारकऱ्यांचं मी जैन समाजाच्या वतीने पुण्यनगरीत मनापासून स्वागत करतो आणि जैन समाजाच्या सत्तावीस ग्रुपचं आपण गेले अनेक वर्ष या ठिकाणी सेवा करता, त्यामुळे या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि अशीच सेवा आपल्या आपल्या घडत राहो आणि ज्या ज्या ठिकाणी माझी गरज असेल त्या त्या ठिकाणी तुम्ही मला नक्की बोलवा, मी तुमच्याही सेवेत नक्की येईल एवढं या ठिकाणी सांगतो.
नेहमीप्रमाणे गेल्या सोळा सतरा वर्षापासून श्री सत्तावीसा जैन सिटी ग्रुपतर्फे आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाचे आणि वैष्णवांचे हार्दिक स्वागत करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा अल्पोपहारची व्यवस्था करण्यात आली. चहा, पोहे, स्टीलचा ग्लास, लाडू, चिक्की, शेंगदाणे या बिस्किट अशा सर्व प्रकारच्या पदार्थांचे त्यांना येणाऱ्या नित्य उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले.
आ- यावेळेस संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते व सर्वांनी मिळून पूर्ण जोशाने व व्यवस्थित वारकरी संप्रदायाचे इथे व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने वाटप करण्यात आले. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या कसब्याचे लोकप्रिय व कार्यक्षम आमदार श्री हेमंतभाऊ रासने यांच्या हस्ते उद्घाटन करून अल्पोपहाराची व वारकऱ्यांची व्यवस्था करण्यात आली.
सिटी ग्रुपतर्फे ह्या वर्षी सर्वात चांगला प्रोग्राम झालेला आहे आणि गेल्या वर्षीपेक्षाही उत्कृष्ट प्रोग्राम ह्या वर्षी दिलेला आहे आम्ही लोकांनी.